Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai येथे चोवीस डबे असलेल्या गाड्या सामावून घेण्यासाठी प्लॅटफॉर्म क्रमांक बारा आणि तेराच्या विस्तारीकरणासाठी विशेष वाहतूक आणि पॉवर ब्लॉक घेण्याचा निर्णय मध्य रेल्वेच्या मुंबई विभागाने घेतलाय. त्यामुळे सोलापूर विभागातून धावणाऱ्या गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आलाय. त्याचा तपशील याप्रमाणे. दादर येथे शॉर्ट टर्मिनेशन. रेल्वे क्रमांक अकरा शून्य वीस Bhubaneswar C S M T Mumbai Konark express दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दादरपर्यंत शॉर्ट टर्मिनेट होईल. रेल्वे क्रमांक बावीस हजार एकशे चव्वेचाळीस Bidar C M T Mumbai express दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी दादरपर्यंत शॉर्ट टर्मिनेट होईल व रेल्वे क्रमांक बावीस एकशे आठ Latur C S M T Mumbai express दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दादरपर्यंत शॉर्ट टर्मिनेट होईल. पुणे येथे शॉर्ट टर्मिनेशन. रेल्वे क्रमांक बारा सातशे दोन Hyderabad C S M T Mumbai Hussain Sagar express दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणेपर्यंत शॉर्ट टर्मिनेट होईल. रेल्वे क्रमांक अकरा एकशे चाळीस Hospet C S M T Mumbai express दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणेपर्यंत शॉर्ट टर्मिनेट होईल. रेल्वे क्रमांक बारा हजार एकशे सोळा Solapur C S M T Mumbai Siddheshwar express दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणेपर्यंत शॉर्ट टर्मिनेट होईल. पुणे येथे शॉर्ट ओरिजिनेशन. रेल्वे क्रमांक अकरा तीनशे एक C S M T Mumbai K S R Bengaluru Udyan express दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे शॉर्ट ओरिजिनेट होईल. प्रवाशांना विनंती आहे की त्यांनी हे बदल लक्षात घ्यावेत आणि त्यानुसार आपल्या प्रवासाचे नियोजन करावे.